जळगावमध्ये आज दहावीची परीक्षा पार पडली असून या दहावीच्या मराठीच्या पहिल्याच पेपरला कॉपीमुक्त अभियानाचा मात्र फज्जा उडाला आहे. जळगाव शहरातील अनेक दहावीच्या परीक्षा केंद्रांवर कॉपी बहाद्दरांकडून सर्रासपणे कॉप्या पुरवल्या जात आहे. कॉपीमुक्त अभियानाच्या अंमलबजावणीसाठी प्रशासन सतर्क असल्याचा प्रशासनाकडून दावा करण्यात आला होता. मात्र काही परीक्षा केंद्रावर कॉपी बहाद्दरांकडून सर्रासपणे कॉपी पुरवली जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. काही कॉपी बहादूर परीक्षा केंद्रावर पोलीस कर्मचाऱ्यांसमोरच कॉपी बहादूर कॉपी पुरवताना दिसत आहे. परीक्षा केंद्रावर पोलीस प्रशासनाचा कुठलाही भाग नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काही परीक्षा केंद्रांवर तर शिक्षक वृंद देखील पिशवी घेऊन भिंतीवर उडी मारत असतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. या संदर्भातला व्हिडिओ आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. या संदर्भात शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
सांगणार, जळगाव शहरामध्ये आज दहावीचा पहिला पेपर होता, मराठीचा पेपर होता. त्याच पहिल्याच पेपरच्या दिवशी कॉपींचा सुडसुडाट पाहायला मिळत आहे. कुठंतरी प्रशासनाचं नियोजन ढासळलं असं समोर येत आहे. काय सांगणार?
या संदर्भात जी बातमी आलेली आहे ती माझ माझ्या निदर्शनास आलेली आहे. मात्र सदर जी घटना आहे ती कुठल्या केंद्रावर घडलेली आहे किंवा हे कृत्य कुठल्या केंद्रावर झालेलं आहे याबाबत स्पष्ट चित्र आज आत्ता दिसत नाही. याचा तपास सुरू आहे. माझे अधिकारी त्याचा शोध घेत आहे त्या व्हिडिओचा, आणि निश्चितच शोध झाल्यानंतर आम्ही संबंधित शाळेवर कारवाई करू.
शाळेमध्ये जी घटना घडलेली आहे, ज्या पद्धतीने कॉपी चाललेल्या आहेत, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार?
सर, शाळेमध्ये भरारी पथक, बैठे पथक शिवाय हँड कॅमेरे सुरू आहेत. ते बाहेरील परिसरामध्ये इतर ठिकाणी कुठं कॉपी सुरू आहे का या संदर्भात व्हिडिओ शूटिंग देखील जिल्हाभरात सुरू आहेत सर.
पोलीस बंदोबस्त असताना सुद्धा या ठिकाणी कॉपी झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे मॅडम.
काय होता प्रश्न?
मॅडम, ज्या प्रकारे बघितलं पोलीस बंदोबस्त असताना सुद्धा या ठिकाणी तरुण कॉप्या पुरवताना दिसून येत आहे. प्रशासनाची नेमकी काही पावलं नव्हती का?
सर, प्रशासनानं पूर्णतः पूर्वतयारी केलेली होती आणि केलेली आहे. मात्र हे जे हा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे हा नेमका कुठल्या केंद्रावरचा आहे याचा तपास केल्यानंतरच निश्चितपणे आम्हाला त्यावर ॲक्शन घेता येईल सर.
काय ॲक्शन घेणार आपण?
सर, त्यामध्ये नेमकं कृत्य काय घडलं याचा आधी शोध घ्यावा लागेल आणि त्या अनुषंगाने आम्हाला कार्यवाही करावी लागेल सर.
आपलं नाव मॅम?
कल्पना चव्हाण, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिप जळगाव.